City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यात फळपीक, अन्न व कृषी आधारित उद्योग उभारण्यासाठी मोठी संधी उपलब्ध असून शेतकरी, युवक युवती, महिला बचत गट, नवउद्योजक व शेतकरी उत्पादक कंपन्यांनी या संधीचा लाभ घेत प्रक्रिया उद्योग उभारून निर्यात वाढवावी, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले. जिल्हा निर्यात प्रचालन समिती आणि उद्योग संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमानाने बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी क्लब येथे आयोजित महानिर्यात इग्नाइट कन्व्हेन्शन दोन हजार सव्वीस अंतर्गत विशेष कार्यशाळा शुक्रवारी उत्साहात पार पडली. या कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते झाले. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील पुढे म्हणाले की, राज्य शासनाने एक ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट ठेवून उद्योग व निर्यात वाढीसाठी प्रधानमंत्री रोजगार निर्मिती व मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम यासारख्या योजना सुरू केल्या आहेत. जिल्ह्यात फळपीक प्रक्रिया, बीजोत्पादन, भाजीपाला, औषध निर्मिती, अन्न प्रक्रिया उद्योग उभारण्याची मोठी संधी आहे. त्यासाठी भरीव अनुदानही दिले जाते. जिल्हा प्रशासनानेही पारंपरिक पिकांसह फळबाग लागवड, भाजीपाला, बीज उत्पादन, सफेद मुसळी उत्पादन, औषध निर्मिती, पर्यटन क्षेत्राला प्राधान्य दिले असून या क्षेत्रात नवीन उद्योग सुरू करण्यासाठी इच्छुकांना सहकार्य करण्याची भूमिका जिल्हा प्रशासनाने घेतली आहे. मैत्री पोर्टलच्या माध्यमातून नवीन उद्योगांसाठी अर्ज व विविध परवानग्या दिल्या जात आहे. तसेच फळबाग व भाजीपाला लागवड, बीज उत्पादनासाठी रोजगार हमी योजनेचा लाभ देखील दिला जात आहे. त्यामुळे शेतकरी, युवक युवती, उद्योजक, निर्यातदारांनी संधी असलेल्या क्षेत्राला प्राधान्य देऊन जिल्ह्यातील उत्पादनाची जास्तीत जास्त निर्यात करावी आणि जिल्ह्याचे नावलौकिक करावे, असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केले. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.